वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचा इंडिया आघाडीतला प्रवेश हा अजूनही झालेला नाहीये. एकदा इंडिया आघाडीमध्ये प्रवेश झाला की आपोआप महाविकास आघाडीचे दरवाजे त्यांना खुले होणार आहेत. पण प्रकाश आंबेडकरांनी केलेली 12 जागांची अवास्तव मागणी, आंबेडकरांवर अजूनही नसलेला विश्वास, शरद पवारांची आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी नसलेली उत्सुकता, 2019ला आपल्या खासदारांना पाडल्याचा काँग्रेसला असलेला राग अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे आंबेडकरांविषयीचा निर्णय हा अजूनही झालेला नाहीये. पण यातलं सगळ्यात कळीचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे शरद पवार विरुद्ध प्रकाश आंबेडकर हा पूर्वापार चालत आलेला वाद. आजपर्यंत अनेक वेळा एका व्यासपीठावर येण्याची संधी आली तरी आंबेडकर आणि पवारांनी मात्र ती टाळल्याचं दिसतं. काल मात्र या दोघांमध्ये गुप्त भेट झाली अशा चर्चा आहेत. आता ही भेट झालीच नाहीये असं प्रकाश आंबेडकर म्हणतात. पण प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांना एकमेकांचा नेमका प्रॉब्लेम काय, त्यांच्यामध्ये असं काय घडलं होतं की ते कधीच एकत्र येत नाहीत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. खरं तर प्रकाश आंबेडकर यांचं आतापर्यंतचं राजकारण पाहिलं तर त्यांचा भाजपपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसला प्रखर विरोध असल्याचं दिसतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेससमोर प्रस्ताव ठेवला होता. त्यामध्ये तुम्हाला दलितांशी युती करायची असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरची युती तोडून टाका म्हणून काँग्रेस समोर त्यांनी युतीचा पर्यायही खुला करून ठेवला होता. मात्र सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस सोबतचा आपला विरोध हा कायम जपला होता आणि या विरोधाच्या राजकारणात वोट बँकेचं राजकारण हे महत्वाचं आहे, कारण काँग्रेसमधून फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवार यांच्या नेतृत्वात दलित, वंचित आणि मुस्लिम समाजाची वोट बँक ही आपल्याकडे खेचून घेण्याचा बराच प्रयत्न केला. काही प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसला यामध्ये यशही आलं. मात्र 2019च्या लोकसभेत वंचितने तब्बल 41 लाख मतं घेतली तर विधानसभेत 24 लाख मतं घेतली. ही वोट बँक राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुद्धा पूरक असल्याचं बोललं जातं. अर्थात मतदारसंघातलं हे राजकारण कसं चाललं हे बघायचं झालं तर राज्यातल्या एकूण 48 लोकसभेपैकी 39 ठिकाणांवर वंचितचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळपास 11 जागा या वंचितमुळे त्यांना गमवाव्या लागल्या असा दावा राष्ट्रवादीकडून झाला होता. तसंच 2019च्या विधानसभेत सुद्धा वंचितमुळे 40 गाव, जिंतूर, घनसावंगी, पैठण, नांदगाव, उल्हासनगर, दौंड, खडकवासला, गेवराई, धाराशिव, माळशिरस अशा 11 जागा गमवाव्या लागल्या असा दावा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला होता. थोडक्यात आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादीला ज्या वोट बँकेची गरज भासते तीच वोट बँक वंचितला पाठिंबा देत असल्यानं समान मुद्द्यांवरून दोन्ही पक्ष आमने सामने येतात असं बोललं जातं. पण हे झालं वरवरचं राजकारण. शरद पवारांना विरोध असण्याचं मूळ कारण प्रकाश आंबेडकर सांगतात ते प्रस्थापित मराठा आणि विस्थापित मराठा या मांडणीद्वारे. मराठा समाजाकडे राष्ट्रवादीच्या माध्यमातून सत्ता राहिली, त्यातनं ठराविक घराण्याची मक्तेदारी उभारली गेली असा दावा प्रकाश आंबेडकर करत असतात. त्यांच्या या सोशल इंजिनिअरिंगमध्ये ते शरद पवार आणि पर्यायाने प्रस्थापित मराठा हे बसत नाहीत. या उलट वंचित सोबत विस्थापित मराठ्यांची मोट बांधण्याकडे प्रकाश आंबेडकरांचा कल राहिलेला आहे. राज्यामध्ये हाच प्रयोग शिवसेनेमार्फत देखील करण्यात आला होता.
तत्कालीन प्रस्थापित काँग्रेस मराठा नेत्यांच्या विरोधात बाळासाहेब ठाकरेंनी विस्थापित मराठ्यांची आणि इतर जातींची मोट बांधली. राजकारणाचा हाच पॅटर्न प्रकाश आंबेडकरांना घेऊन जायचं असेल तर शरद पवार हे नाव आंबेडकरांना गैरसोयीचं ठरताना दिसून येतं. म्हणूनच भाजप, संघ यावर टीका करताना देखील शरद पवारांसोबत व्यासपीठ शेअर करणं हे प्रकाश आंबेडकर टाळताना दिसतात. पण या दोघांमधलं नेमकं बिनसलं होतं कधी? हा वाद नेमका काय? तर याची सुरुवात साधारणतः 1984च्या लोकसभेपासून झाली होती. त्यावेळी प्रकाश आंबेडकर निवडून येऊ नयेत म्हणून शरद पवारांनी फिल्डिंग लावलेली असा आरोप आजही केला जातो. निवडणुकीनंतरच्या काळात बुलढाणा, अमरावती, अकोला या परिसरात दंगल निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, त्यावरून देखील आंबेडकरांचा पवारांवरती अप्रत्यक्ष राग होता. पण पुढच्या काळात घडलेली एक घटना आंबेडकर विरुद्ध पवार या संघर्षाची खरी सुरुवात होती. प्रकाश आंबेडकर यांनी BolBhiduच्या जाहीर सभेत या संदर्भात बोलताना आपल्याला पवारांशी नेमका प्रॉब्लेम काय याविषयी सांगितलं होतं. 1998च्या वेळची ही गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे त्यावेळचे राष्ट्रीय अध्यक्ष सीताराम केसरी यांचे संबंध चांगले होते. त्यावेळी केसरी आणि आंबेडकरांनी महाराष्ट्रात लोकसभा एकत्रित लढवण्याचा निर्णय केला होता. या निवडणुकीत सीताराम केसरी यांनी आंबेडकरांना 4 जागा देण्याचं मान्यही केलं होतं. बरं, या सगळ्या चर्चांमध्ये शरद पवार मात्र कुठेच नव्हते. शरद पवार त्या काळचे महाराष्ट्र काँग्रेसचे मोठे नेते होते. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांची बोलणी व्हावी, भेट व्हावी यासाठी काँग्रेसचे मुरली देवरा हे प्रयत्न करत होते. पण प्रकाश आंबेडकर सांगतात की माझ्याकडून एक चूक झाली, मी काही मित्रांच्या म्हणजे देवरांच्या प्रेमामध्ये जास्त पडायला नको होतं. मुरली देवरांच्या मैत्रीविषयीच त्यांनी BolBhiduवरती बोलताना हे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर काय झालं तर देवरांच्या सांगण्यावरून आंबेडकर त्यांच्या घरी शरद पवारांना भेटले. त्यावेळी शरद पवारांसोबत झालेली भेट ही आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती असं आंबेडकर म्हणतात. कारण प्रकाश आंबेडकरांना भेटल्यानंतर शरद पवार हे थेटपणे सीताराम केसरींकडे गेले आणि केसरींना म्हणाले की आंबेडकर आणि आमचं सगळं ठरलेलं आहे, आता तुम्ही काही बघू नका, आम्ही बघतो. त्यानंतर काय झालं तर प्रकाश आंबेडकर दिल्लीला लवकर गेले नाहीत, पण नंतर केसरींनी आंबेडकरांना फोन करून दिल्लीला बोलावून घेतलं. तेव्हा केसरी आंबेडकरांना म्हणाले की तुमचं आणि पवारांचं जमलेलं आहे, आता तुम्ही आणि शरद पवार जागा वाटपाचं काय ते बघून घ्या. पण त्याचवेळी प्रकाश आंबेडकरांनी केसरींना सांगितलं की आता माझ्या हातात काहीही राहिलेलं नाहीये. याचा अर्थ असा की आपल्यामध्ये 4 जागा ज्या ठरल्या त्यातली एक जागा गवईंना जाणार, एक जागा आठवलेंना जाणार, एक जागा कवाड्यांना आणि एक मला. शरद पवार फक्त माझ्या मतदारसंघात काही गडबड करू शकत नाहीत, हात घालू शकत नाहीत. हात घातला तर मी काहीही करू शकेल हे त्यांना माहितीये, त्यामुळे माझी फक्त जागा आता मला मिळेल, बाकीच्यांचं हे असं झालेलं आहे. थोडक्यात काय तर काँग्रेसकडून प्रकाश आंबेडकरांच्या भारिप पक्षाला ज्या 4 जागा मिळाल्या होत्या त्या प्रकाश आंबेडकरांना मिळालेल्या जागा असताना सुद्धा त्या जागा वाटपाचं काम मात्र शरद पवारांनी केलं होतं. शरद पवारांनी आपल्यासोबत धोकाधडी केली आहे याचा राग प्रकाश आंबेडकरांच्या मनात आजही आहे. RPI मध्ये जे गट पडले होते त्याचा फायदा घेत पवारांनी आंबेडकरांना फसवलं असं बोललं जातं.
आता आंबेडकरांची जरी ही बाजू असली तरी दुसरीकडं 1998च्या लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी तब्बल 4 दलित नेत्यांना सोबत घेतलं, प्रयोग राबवला आणि चारही जणांना लोकसभेवरती निवडून आणलं, याचं मात्र कौतुक केलं जातं. शरद पवारांनी जुळवलेल्या या जातीय समीकरणांमुळे काँग्रेसची ताकद भाजपपेक्षा कित्येक पटींनी वाढली असंही बोललं जातं. प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे आणि रासू गवई हे चारही जण त्यावेळी लोकसभेत निवडून आल्यानं त्याचं पूर्ण क्रेडिट हे शरद पवारांनाच दिलं जातं. नंतरच्या काळात 1999 मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडून राष्ट्रवादीचा जन्म झाला. 99 मध्ये राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर 99च्या लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या काँग्रेससोबत जायचं यावरून आरपीआयच्या नेत्यांमध्ये वाद झाला. गवई, कवाडे, आठवले यांच्यामध्ये फूट पडली. गवई आणि कवाडे यांनी काँग्रेस पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकर हे स्वतंत्र राहिले तर रामदास आठवले यांनी नव्याने स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला. नंतरच्या काळात ते तिथनं खासदारही झाले. थोडक्यात शरद पवारांनी आधी केलेल्या राजकारणातनं भविष्य काळाच्या दलित राजकारणाची सोय लावून घेतली असाही आरोप झाला. त्यामुळे 98च्या लोकसभेत शरद पवारांनी आपल्यासोबत दगाफटका केला हे शरद पवार आणि प्रकाश आंबेडकरांच्या वादाचं मूळ असल्याचं लक्षात येतं. त्यानंतर पवारांनी भाजपशी केलेली जवळीक आणि 19 मध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचितवरतीच भाजपच्या बी टीमचा केलेला आरोप या गोष्टी सुद्धा हा वाद न संपण्याचं कारण ठरत गेल्या आणि हा वाद पुढच्या काळात वाढतच गेला. आता ही सगळी कारणं आणि हे वाद मागे सारून हे दोन्ही नेते महाविकास आघाडी आणि इंडियाच्या व्यासपीठावरती एकत्रितपणे युतीत येणार का हे पाहणं महत्त्वपूर्ण असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार हे जुने सगळे वाद विसरून एकत्र येतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.